नमस्कार सर्वांना, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. इंग्रजी नवीन वर्ष सुरू झालं की पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांती आणि त्यानंतर येणारा सण म्हणजे रथसप्तमी. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला रथसप्तमी म्हणून ओळखले जाते. धार्मिक मान्यतेनुसार सृष्टीच्या आरंभी सूर्याची किरणं याच दिवशी पृथ्वीवरती पडली, त्यामुळे या दिवसाला सूर्याचा प्रकट दिन किंवा सूर्यजयंती असंही म्हणतात. मत्स्यपुराण, पद्मपुराण आणि भविष्यपुराणामध्ये रथसप्तमी व्रताचे मोठे महत्त्व सांगितले आहे. या दिवशी मनापासून सूर्याची पूजा केल्यास पापाचा नाश होतो आणि पुण्य प्राप्त होतं अशी श्रद्धा आहे. यंदा रविवार 25 जानेवारी 2026 रोजी रथसप्तमी साजरी केली जाईल. ही तिथी हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीवर आधारित आहे, ज्याला रथसप्तमी, माघ सप्तमी, भानु सप्तमी, अचला सप्तमी किंवा आरोग्य सप्तमी असंही म्हणतात. सप्तमी तिथी 24 जानेवारी 2026 रोजी रात्री 12:39 सुरू होईल आणि 25 जानेवारी 2026 रोजी रात्री 11:10 संपेल. उदयतिथीनुसार 25 जानेवारी रोजी रथसप्तमी ही साजरी केली जाणार आहे. रथसप्तमीला सूर्यदेवाचा जन्मदिवस म्हणून साजरे केले जाते. या दिवशी सूर्यदेव 7 घोड्याच्या रथावरून उत्तरायणाकडे प्रवास सुरू करतात, म्हणून हिवाळा संपतो आणि उन्हाळा सुरू होतो असं मानलं जातं. या दिवशी पूजा केल्याने आरोग्य, दीर्घायुष्य, यश, संपत्ती आणि पापांचा नाश होतो. विशेषतः त्वचारोग, डोळ्याचे विकार, रक्तविकार देखील दूर होतात. असं म्हणतात की काही विशिष्ट तिथींवरती केलेल्या सेवेचं, उपासनेचं तुम्हाला शीघ्र फळ मिळतं, कारण ते ते दैवी तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतं. म्हणूनच रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनारायणाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी, आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह बलवान करण्यासाठी सूर्यदेवतेच्या सेवे उपासनेसोबत घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय करावेत. तर असाच एक अत्यंत प्रभावी उपाय मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या आलेल्या म्हणजेच रविवारी आलेल्या रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही उपवास केला नाही किंवा फार काही केलं नाही तरीसुद्धा चालणार आहे, पण अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू तुम्हाला आवर्जून अर्पण करायची आहे. अन्नपूर्णा देवीला ही वस्तू अर्पण केल्याने तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. घरामध्ये धनधान्याची कमतरता भासणार नाही आणि घरामध्ये सुखसमृद्धी येईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा उपाय आपल्याला कसा कोणत्या वेळेत करायचा आहे, अन्नपूर्णा देवीला जी वस्तू आपण अर्पण करणार आहोत त्या वस्तूचं नंतर काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि हो, त्याचबरोबर हाईप बटनलाही प्रेस करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर पहा, हिंदू धर्मामध्ये रथसप्तमी या दिवसाला विशेष आध्यात्मिक महत्त्व आहे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांना प्रसन्न करण्यासाठी नैवेद्यासाठी गाईच्या दुधाची खीर किंवा गुळवणी करण्याची परंपरा आहे. अनेक ठिकाणी अंगणामध्ये सूर्याच्या प्रकाशामध्ये चुलीवर मातीच्या पात्रामध्ये दूध उकळवून त्याचा नैवेद्य दाखवला जातो. रथसप्तमीनंतर ऋतू परिवर्तन होते, थंडी कमी होऊन उष्णता वाढते. अशावेळी शरीराला गारवा देणाऱ्या पदार्थांचं सेवन केलं जातं. खीर हा सात्विक आहार मानला जातो. तांदूळ, दूध, गूळ आणि साखर याचा संगम चंद्राच्या शीतलतेचे आणि सूर्याच्या तेजाचे प्रतीक मानले जाते. म्हणूनच सूर्यदेवाचा नैवेद्य घरी अर्पण केल्यानं घरामध्ये सुख, समृद्धी आणि आरोग्य लाभतं अशी श्रद्धा आहे. आणि म्हणूनच रथसप्तमीच्या दिवशी आवर्जून तुम्हाला तुमच्या घराच्या अंगणामध्ये किंवा तुमच्या घराच्या बाल्कनीत आणि तिथे शक्य नसेल तर स्वयंपाकघरामध्ये गॅस ओट्यावरती दूध जे आहे ते आवर्जून उतू घालायचं आहे. दूध ज्या दिशेने उतू जातं ना त्या दिशेने आपली भरभराट होते असं म्हणतात. खरं तर उत्तर दिशेला दूध उतू घातलं जातं, कारण उत्तरोत्तर आपली प्रगती व्हावी अशी त्यामागची भावना असते. आता हा दूध उतू घालण्याचा विधी करण्याआधी आपल्याला स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवीला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तिथेच आपल्याला विधिवत अन्नपूर्णा देवीचं पूजन करायचं आहे, कारण स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असतो आणि रथसप्तमीच्या दिवशी असं पूजन केल्याने आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता राहत नाही. शास्त्रामध्ये अन्नपूर्णा ही अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानली गेली आहे. देवी अन्नपूर्णेची मूर्ती घरामध्ये ठेवल्याने सुख समृद्धी मिळते आणि रथसप्तमीच्या दिवशी देवी अन्नपूर्णेचे आशीर्वाद सदैव कुटुंबावरती राहण्यासाठी अन्नपूर्णेची मूर्ती जी आहे ती स्वयंपाकघरामध्ये ठेवायची आहे. यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही आणि कुटुंबामध्ये सुख शांती लाभेल. बघा, तुम्ही बघितलं असेल की आजकाल लग्न झालेल्या मुलींना सुद्धा त्यांची आई अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही आवर्जून देते. त्यामागचा उद्देश हाच आहे की ज्या घरामध्ये आपली मुलगी जात आहे त्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता पडू नये. पण नुसतंच देवीची मूर्ती किंवा फोटो घरामध्ये ठेवून उपयोग नाही. काही विशिष्ट तिथींना तिचं विधिवत पूजन आणि तिच्या मूर्तीवरती काही वस्तूंचं अर्चन हे आपल्याकडून व्हायलाच हवं. यामुळे देवी आपल्यावरती प्रसन्न होते आणि तिची कुटुंबावरती कृपा राहते. बऱ्याचशा घरांमध्ये तुम्ही बघितलं असेल की अन्नधान्याची नेहमीच कमतरता असते, पैशाची तंगी ही कायम असते. खूप कष्ट करून कमवून आणलेला पैसा हा फार काळ टिकत नाही आणि त्या कारणाने त्यांच्या घरामध्ये खर्च होऊन जातो. महिना अखेरीस त्यांच्या घरामध्ये पैशाची, अन्नधान्याची कमतरताही असते. त्याचबरोबर जर घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होत असतील, कोणाशी कोणाचं पटत नसेल, मतभेद असतील, तर अशा घरातही अन्नपूर्णेचा आशीर्वाद नसतो. तिथे कायम नकारात्मकता, अलक्ष्मी ही वास करत असते. आणि जर घरामध्ये भरपूर नकारात्मकता असेल तर त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावरती होतो. आपल्या घरात असलेली लहान मुलं किंवा मोठे व्यक्ती जे आहेत त्यांची चिडचिड होत राहते. लहान मुलं सतत रडत राहतात, किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पित नाहीत.
मुलं मोठी असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाही, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नाही. तुम्ही नवीन कार्याची सुरुवात करता, काही ना काहीतरी अडथळे, संकट, विघ्न त्या कार्यामध्ये येतात आणि तुमची जी कठीण इच्छा आहे ती काही पूर्ण होत नाही, तुमचं काम जे आहे ते मार्गी लागत नाही. तर ह्या ज्या काही अडचणी आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत तर ते दूर व्हावेत यासाठी विशिष्ट तिथींवरती अशा प्रकारे केलेलं घरामध्ये पूजन आणि विशेषतः रथसप्तमीच्या दिवशी घरामध्ये आपण जे काही उपाय करतो ना त्याचं आपल्याला शीघ्र फळ मिळतं. सूर्यदेवांची कृपा आपल्या घरावरती होते, आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह हा मजबूत होतो. कुंडलीमध्ये जर सूर्यग्रह मजबूत असेल ना तर तुम्हाला हव्या त्या गोष्टी मिळतात, तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये यश मिळायला लागतं. म्हणूनच हा जो उपाय आहे आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय करण्यापूर्वी काय करायचं की रथसप्तमीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावरती उठा, कारण बघा रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची सेवा उपासना केली जाते आणि सूर्याचं जेव्हा उदय होतो त्यावेळेमध्ये आपण सूर्याला अर्घ्य दिलं तर उत्तमच आहे. नाही शक्य झालं तर अगदी 11 ते 12 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. पहाटे उठल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम घराची स्वच्छता करायची आहे. त्यानंतर स्वच्छ स्नान करायचं. या दिवशी स्नान आणि दानाला खूप जास्त महत्त्व आहे. पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसल्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे, ज्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे चिमूटभर हळद आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्याचबरोबर गंगाजल किंवा गोमूत्राचे 1 ते 2 थेंब टाकायचे आहेत. यामुळे पवित्र नदीवरती स्नान केल्याचं पुण्यफळ आपल्याला लाभेल. आंघोळीनंतर आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळसर किंवा केशरी रंगाचे छटा असलेल्या कोणत्याही वस्त्राचा तुम्ही निवड करू शकता, कारण सूर्याचा रंग हा पिवळसर असतो आणि असं केल्याने सूर्यदेवांची विशेष कृपा आपल्यावरती होते. त्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट जी आपल्याला करायची आहे ते म्हणजे आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. आता यासाठी कलश भरून पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा टाकायच्या, लाल रंगाचं फूल टाकायचं आहे, रक्तचंदन असेल तर ते देखील थोडंसं तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकायचं आणि हे जे अर्घ्य आहे ते तुम्हाला सूर्यदेवांना द्यायचं आहे. नंतर आपल्याला रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. अन्नपूर्णा देवीला देखील आपल्याला स्वच्छ स्नान घालायचं आहे. एका प्लेटमध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्तीही ठेवायची आहे. आता अन्नपूर्णा देवीवरती आपण जो उपाय करणार आहोत तो आपल्याला स्वयंपाकघरात करायचा आहे, पण त्याआधी आपल्या देवघरातील देवांचं विधिवत पूजन करून घ्यायचं, तुळशीचं पूजन करून घ्यायचं. त्यानंतर या दिवशी रांगोळीने किंवा रक्तचंदनाने सूर्यदेव रथात बसलेले तुळशीसमोर काढले जातात, तर ते तुम्हाला काढायचे आहेत, त्यांचं पूजन करून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण अंगणामध्ये दूध उतू घालतो त्याआधी आपल्याला स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवीचं विशेष पूजन करायचं आहे. आता अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला एका तामणामध्ये घ्यायचं. स्वयंपाकघर जे आहे ते स्वच्छ पुसून घेतलेलं असावं, नसेल तर तुम्ही थोडंसं पुसून घ्यायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये एक सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा, त्यानंतर एका तामणामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. मूर्तीवरती पाण्याने, दुधाने, परत पाण्याने असा आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम अन्नपूर्णा देव्यै नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्तीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं. कोरडी केल्यानंतर एका प्लेटमध्ये कुंकू ओलं करून त्यांनी स्वस्तिक काढायचं आहे.
स्वस्तिकला हळदी कुंकू अर्पण करायचं. त्या स्वस्तिकवरती अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. एका चौरंगावरती ही प्लेट तुम्हाला ठेवायची आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. अन्नपूर्णा देवीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा देवीला जी वस्तू अर्पण करायची आहे ती म्हणजे सप्तधान्य. आता सप्तधान्य तुम्हाला कोणतं घ्यायचं तर तुमच्या घरामध्ये जेही अखंड सप्तधान्य असेल. बघा, रथसप्तमीच्या पूजेमध्ये देखील आपण सप्तधान्य ठेवतो. तर रथसप्तमीचं पूजन कसं करावं हा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. त्यामध्ये सप्तधान्य मी कसं ठेवायचं ते सांगितलं आहे. आता तेच सप्तधान्य तुम्ही थोडं थोडं अन्नपूर्णा देवीला अर्चन करण्यासाठी घ्यायचं आहे, ज्यामध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. बघा, सगळ्या वस्तू अखंड असाव्यात. अख्खे अखंड मूग घ्यायचे आहेत, हरभरा घ्यायचा आहे, त्यानंतर बाजरी असेल, ज्वारी असेल, गहू असेल, असे 7 प्रकारचे धान्य तुम्हाला देवीला अर्पण करण्यासाठी घ्यायचे आहेत. त्यानंतर हे जे धान्य आहे ते देवीला कसं अर्पण करायचं तर आपल्या 5 बोटांनी हे धान्य जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आणि आपल्या 5 बोटांनी ते उचलायचं आहे. देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत ह्या धान्याचं आपल्याला अर्चन करायचं आहे. अर्चन करत असताना ओम अन्नपूर्णा देव्यै नमः, ओम अन्नपूर्णा देव्यै नमः या मंत्राचा जप करायचा आणि हे अर्चन तोपर्यंत करायचं जोपर्यंत हे धान्य म्हणजेच हे 7 प्रकारचं धान्य अन्नपूर्णा देवीच्या खांद्यापर्यंत येत नाही तोपर्यंत हे अर्चन करायचं. जेव्हा पूर्ण धान्याने देवी खांद्यापर्यंत भरून जाईल त्यावेळेस हे अर्चन करणं बंद करायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये हे अर्चन करून झाल्यानंतर तुम्हाला देवीची आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्या स्वयंपाकघरामध्ये दूध उतू घालायचे किंवा तुम्ही अंगणामध्ये दूध उतू घालणार असाल तर जे संक्रांतीचं बोळकं असतं ना त्या बोळक्यामध्येच दूध उतू घातलं जातं. त्या बोळक्यामध्ये तुम्हाला दूध घ्यायचं आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यामध्ये थोडीशी साखर घालायची कारण खिरीचा नैवेद्य दाखवला जातो आणि तिथे तुम्ही एखादी चूल पेटवू शकता किंवा तुमच्याकडे छोटा गॅस किंवा शेगडी असेल तर त्या शेगडीवरती हे बोळकं तुम्हाला ठेवायचं आहे. बोळक्याला तुम्हाला सर्वप्रथम हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर हे बोळकं जे आहे ते गॅसवरती ठेवायचं. बोळक्याचं तोंड जे आहे ते उत्तर दिशेला करायचं, जेणेकरून जी खीर उतू जाईल ती उत्तर दिशेला उतू जाईल. अशा पद्धतीने आपल्याला ते बोळकं ठेवायचं आहे. बोळक्यामधून जेव्हा खीर उकळायला लागेल आणि ती खाली पडेल, जेव्हा ती उत्तर दिशेला पडते ना, असं म्हणतात की आपल्या घराची उत्तरोत्तर प्रगती होत असते. जर अंगणामध्ये हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये केला तरी चालेल. स्वयंपाकघरातील गॅसची पूजा करून घ्यायची. बोळक्यामध्ये शक्य नसेल तर एखाद्या पातेल्यामध्ये ज्याच्यामध्ये तुम्ही दूध नेहमी तापवता त्या भांड्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्ही खिरीचं साहित्य घालायचं आणि तुम्हाला खीर जी आहे ती उकळून घ्यायची आहे. उकळल्यानंतर ती उतू गेली पाहिजे तेवढा वेळ तुम्हाला ती खीर जी आहे ती उकळत ठेवायची आहे. जोपर्यंत ती उतू जात नाही, खाली थोडीशी लागली तरीसुद्धा चालेल, पण खीर जी आहे ती उतू गेलीच पाहिजे. या दिवशी उतू जाण्याला खूप जास्त महत्त्व आहे. आता खीर उतू गेल्यानंतर ह्या खिरीचा जो नैवेद्य आहे सर्वप्रथम आपल्याला सूर्यनारायणाला अर्पण करायचा आहे.
त्यानंतर हा खिरीचा नैवेद्य आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिथे आपण अन्नपूर्णा देवीचं पूजन केलेलं आहे त्या देवीला देखील थोडासा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. आता अन्नपूर्णा देवीचं असं आपण रथसप्तमीच्या दिवशी पूजन केल्यानंतर ते पूजन आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी दिवसभर रात्रभर तिथेच ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी या धान्याचं काय करायचं आहे, मूर्तीचं काय करायचं हे मी सांगते. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवपूजा करण्याच्या आधी स्वयंपाकघरामध्ये यायचं आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती अलगद त्या धान्यातून काढून घ्यायची आहे. त्यानंतर हे जे सप्तधान्य आहे त्याचं काय करायचं, तर त्यासाठी तुम्हाला एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. या कपड्यामध्ये तुम्हाला ते सप्तधान्य टाकायचं आहे. त्याची एक पोटली तयार करायची आणि ही पोटली जी आहे ती आपल्याला स्वयंपाकघरामध्ये बांधून ठेवायची आहे. किती दिवस, तर वर्षभरासाठी, म्हणजे पुढच्या रथसप्तमीपर्यंत ही पोटली बांधून ठेवायची. असं केल्याने आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता राहत नाही. एवढा हा प्रभावी उपाय आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी करायचा आहे. करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. धनधान्य, सुखसमृद्धी, पैसा, वैभव कशाचीही कमतरता पडणार नाही. आणि जे मागच्या वर्षी तुम्ही धान्य बांधून ठेवलेलं असेल तर ते तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. तर असा हा अत्यंत साधा सोपा पण प्रभावी उपाय आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी करायचा आहे. एरवी आपण फार काही सेवा उपासना करत नाही. रथसप्तमीच्या दिवशी तुम्हाला व्रत करणं शक्य झालं नाही, उपवास करणं शक्य नाही झाला तरी हा उपाय तुम्ही आवर्जून करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.